अंकिता, हे आलंय. तर अंकिता इथे करते लंचची तयारी. आज लंचचा मेनू आहे अंड आणि ब्रेड.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो जसं आता पुष्कर म्हणाला की मी लंचची तयारी करते आणि आज लंचला एकदम सिम्पल मेनू करणार आहे, मस्त फ्राय अंड आणि ब्रेड. सो एकीकडे कढई तापवायला ठेवली आहे आणि आज राहूची तब्येत कालपेक्षा अगदीच ओके आहे. सो पटकन लंच करतो आता.
आणि हा आमचा चॉपर. आणि अंकिताने आता हे पार्सल मागवलं होतं, ब्रेड आणि तांदूळ. तांदूळ संपला आपला?
संपला कालच रात्री जो केला ना तो शेवटचा होता.
अच्छा, हां, अच्छा,
म्हटलं आता एक आता परत संध्याकाळना लागेल ना आपल्याला. तुला कच्चा कांदा अंड्याबरोबर पुष्कर
हो चिर ना.
वरनं टाकू?
हां चालेल वरनं. या कांद्याने पाणी येत नाही ना डोळ्यात?
नाही, गेले दोन दिवस तरी नाही आले आपल्या.
<laughs> मे बी कांदा वेगळा असावा थोडा.
असेल असेल.
त्या घरी आपण कांदा जो आणतो तो थोडासा असा डार्क असतो ना, पाणी.
हम्म, जास्त पाणी येतं. कांदा मस्त बारीक चिरून झालाय. आता मी एक एक अंड मस्त फ्राय करायला घेते.
आणि बोला फुलाची गाठ, अंकिताच्या डोळ्यात पाणी आलं <laughs> कांदा चिरण्यामुळे.
<laughs>
मा म्हणजे आमच्या नाही येते, पण माझ्या राहूच्या त्या घरी सगळ्यांच्याच येतं.
एक्झॅक्टली.
तू चिरत असतेस तेव्हा.
आणि राहू मग टेरेसमध्ये जाऊन बसतो तिथे.
हो, टेरेसमध्ये जाऊन बसतो.
पण इथे तो एक आहे, जरा वाटलं गेले दोन दिवस आम्हाला असं झालंय की मी जेव्हा केव्हा कांदा चिरते तेव्हा ह्यांच्या तरी डोळ्यात पाणी नाही येते, माझ्या पण काल नव्हतं आलं, पण आता आज आलंय.
हां, Good afternoon Rahu.
Good afternoon.
आता बरं वाटतंय?
हा
राहूचं तयार.
आवडतंय ना तुला?
हा.
बस एवढं दोन. आज राहूची फरमाईश जास्त आहे.
हो, आज राहूने सांगितलं आम्हाला त्याला हे हवंय म्हणून.
ऍक्च्युली त्याच्या तोंडाला ताप असल्यामुळे चव नाहीये ना, त्याच्यामुळे त्याला वरण भात नको होता. आई काहीतरी वेगळं दे, मला अंड खायचंय.
आणि मी साबण आणि मी साबुदाण्याची खिचडी खात होतो ना,
म्हटलं चला. हा
हां,
तेव्हा पण मला त्याची टेस्ट नाही.
काल ना, काल नाही आवडली ना ती, वेगळीच लागली.
वेगळी लागली.
थोडासा विकनेस आलाय आता राहूला, पण आता तो ओके आहे. ताप पूर्ण गेलाय, पण आपल्याला जो तापानंतर विकनेस येतो तो थोडासा आलेला आहे आता त्याला.
ओके, ताप पूर्ण गेलाय. विकनेस. तुला सँडविच सारखंच देऊ?
हा, आता जे राहूला दिलं तसंच दे, मस्त केलंयस ते.
दिलं तसंच ना? मग ह्याच्यातच कांदा घालते वरनं, म्हणजे छान फ्राय होईल.
चालेल,
कोथिंबीर हवी होती बघ, विसरले.
चालतंय तेवढं.
तेवढं चालतंय, पण छान लागते ना अजून.
हा, अंड्यासाठी किती सहाशे लागतं का टेम्परेचर?
मी ठेवलंय सहाशे, कारण पॅन लवकर गरम होतो ना.
आणि ही अंकिता स्पेशल डिश, नाव नाही माहिती काय आहे.
मी सँडविच म्हणते, एक sandwich.
Egg sandwich, fried egg sandwich.
Yes, fried egg sandwich.
सॉस देऊ?
दे थोडंसं. मस्त फ्राईड एग सँडविच आपलं तयार आहे. आता आपण मस्त लंच करून घेऊया. तर मस्त लंच करून झालंय आणि आता आम्ही चाललोय जरा बाहेर, आमचं थोडंसं काम आहे, ते पटकन करून येतो. चलो, काय झालं?
काहीतरी लागलं हाताला म्हणे.
आणि आता मी चाललो कामाला. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out.
बाहेर जाऊन मगाशीच घरी आलेलो आहोत. साधारण आम्हाला एखाद दीड तास झालाय, पण आल्यानंतर फार काही शूट करायला जमलं नाही आम्हाला, कारण राहूला जरा फ्रेश केलं, त्याला थोडंसं भरवलं, कारण त्याला औषधं द्यायची होती मला. सो त्या सगळ्या गडबडीमध्ये काही शूट करायला नाही जमलं, त्याच्यामुळे व्लॉगने एकदम असा जंप घेतलाय. दुपारी आम्ही लंच केलं आणि पटकन आज जरा कामंसुद्धा होती बाहेरची, ती सुद्धा करून आलोय. आणि खरं तर आज माझं असं झालंय ना, सकाळी उठल्यापासून सगळं घरातलं आवरतीये, लंच झालं, थोडीशी राहूची तब्येत बरी नाहीये सांगते, बाहेरची कामं होती, परत आल्यानंतर राहूचं आवरलं, बाकी घरातली, कारण मी भांडी वगैरे सगळं तसंच टाकून गेले होते, त्याच्यामुळे आल्यानंतर ती सगळी भांडी घासली. आता परत मला पुढची कामं अजून आहेत, मला डिनर करायचं आहे, बाकी थोडं थोडं घरातलं, कारण थोडंसं होतंय काय, राहूची तब्येत बरी नसल्यामुळे थोडंसं कामांवरती सुद्धा मला असं कंट्रोल, म्हणजे त्याने बोलवलं की मी पटकन तिथे जातीये, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ कमी पडतोय सगळ्याला. सो अशी थोडीशी, आणि मग मला असं होतंय की अरे बापरे, हे सगळं होणार कधी आहे माझं. आत्ताही माझं असंच झालं, येताना आम्ही थोडीशी फ्रूट्स घेऊन आलो होतो, कारण राहूला तोंडाला चव नाहीये पण फ्रूट्स खातो, त्याच्यामुळे येताना जरा पॉमग्रेनेट, इथे बनाना घेऊन आलो होतो आम्ही. सो ती फ्रूटसुद्धा जरा आता मी स्वच्छ धुवून ठेवतेय. आल्यानंतर त्याने लगेच बनाना खाल्लंय, पण आता बाकी जेव्हा त्याला लागतील तेव्हा मी छान त्याला ती कट करून देईन.
मग जरा आता थोडा वेळ शांत बस, जरा मेडिटेशन कर.
हा, मेडिटेशनचीच गरज आहे मला वाटतं.
डीप ब्रिदिंग करते का?
हा,
स्मार्ट वॉच मध्ये डीप ब्रिदिंग आहे आपल्या.
आणि ब्रीदिंग, आणि बाकीचं कोण करेल,
हे बघ ह्यात, हे बघ ह्यात डीप ब्रिदिंग आहे, करते का?
आणि बाकीची कामं कोण करेल, बाकीची कामं कोण,
थोडीशी बस. हा, ती नंतर कर ना. ह्याच्यात सुरू करतो ना मी, मी सांगेन तेव्हा तू श्वास घे, मी टायमर ऑन करतो.
तेच करते मला वाटतं आता, बाकी देते सगळं ठेवून. श्वास घेतेय की. आणि
दीर्घ श्वास, नुसता श्वास नाही, दीर्घ श्वास. मी जेव्हा सांगेन तेव्हा घे, म्हणजे तुला रिलॅक्स वाटेल एकदम.
हा
बसून घे, कुठेतरी बसूया आपण.
चल, ह्यात वेळ अजून वेळ पुढे पुढे जाईल माझा.
थोडंसं असं जरा बस.
आज माझं मी जसं म्हटलं ना, आज मला खूप असं आपलं मे बी चार्जिंग गेलं असेल, त्या ह्याच्यात लावूया आपण.
हे बघ, अरे हे कुठे गेलं? बंद आहे. ते बसून करायला पाहिजे.
बसून तेच म्हणते, बसते मी आता.
तर तुम्ही आता पाहिलं असेल अंकिताला थोडा कामांचा स्ट्रेस आलाय आणि मी तिला सजेस्ट केलंय की डीप ब्रिदिंग कर, मस्त रिलॅक्स हो, एका जागी बस आणि शांत बस. त्यामुळे तिला बघूया आता तिला ते जमतंय का डीप ब्रिदिंग.
आणि
मी इथे इथे ॲप, एक ॲप आहे माझ्याकडे, त्याच्यात मी तुला सांगेन इनहेल एक्सहेल कधी करायचं.
पुष्कर टाइम. ओके चालेल.
ते ॲप दाखवत नाही कारण त्याचं काही कॉपीराईट्स वगैरे असतील तर नको ना उगाच.
ओके तू टायमिंग तू
हा मी तुला सांगेन, इथे मी ऑन केलं की सांगेन तुला.
डन.
हा इनहेल.
थांब बसू दे.
अरे का बसू दे म्हणजे काय, मग तू आत्ता काय रेडी झाली होतीस ना?
मला मला वाटतं याने अजून स्ट्रेस येईल मला.
अजून स्ट्रेस येईल. ते इनहेल एक्झेल नाही नीट झालं तर अजून स्ट्रेस येईल, अजून टेन्शन येईल, अजून येईल.
हे करताना मला असं होलं, अरे अंकिता काय करतेयस, होत नाहीये नीट, याने अजून स्ट्रेस यायचा.
हा होत नाहीये नीट. <laughs> बघूया ना, करून बघूया.
पण जसं आता पुष्कर म्हणाला की आज माझं थोडंसं असं होतंय किंवा म्हणजे थोडीशी अशी चिडचिड होतीये, कारण खूप असं काय काय आजूबाजूला चालू आहे, त्याच्यावरती पुष्करने मला सोल्युशन दिलंय, अंकिता सगळं सोडून दे, दहा मिनिटं मी सांगतोय ते कर. सो आता मी आता तो टायमिंग लावतोय, मी करणार आहे.
हा चलो, हा चलो इनहेल. अरे जोरात जरा, दीर्घ हे काय ते श्वास घेते ते कळायला पाहिजे. दीर्घ श्वास आपल्याला माहित नाही तुला.
अरे पण मी असं मा- मी माझ्या पद्धतीने घेणार.
मग दीर्घ श्वासाचा आवाज आला पाहिजे ऐकायला, श्वासाचा.
हा
मग त्यालाच तर दीर्घ श्वास म्हणतात.
म्हणताना आता स्ट्रेस येईल.
आता मी मी घेऊन दाखवू काय बस?
दाखव. ए एवढा नाही माझा हा?
अरे तेवढा दीर्घ श्वास वाटला पाहिजे तो, की दीर्घ एकदम. अजून अंकिता, हा तुझा दीर्घ श्वास आहे.
अरे दीर्घ काय आता टॉप आहे माझा.
ठीक आहे, परत एकदा दीर्घ श्वास, होल्ड. एक दोन तीन चार पाच, रिलीज, रिलीज, जोरात रिलीज करायचा.
मला सगळं जोरात काय करायला सांगतोय, माझा श्वासोच्छवास मी करते.
<laughs> कर असं आता. हा तुला हळूहळू येईल, प्रॅक्टिस करशील ते रोज असं करत जा मेडिटेशन.
मला अरे हा
मी दाखव का?
हा तू दाखव.
दाखव.
सांगते.
हा इनहेल,
हे बेस्ट आहे,
होल्ड, एक्सेल. हा सोडून दे, रिलीज.
मस्त रे.
व्हेरी गुड. हा व्हेरी गुड, सोडून दे. हा बस. हा, तू प्रॅक्टिस कर रोज, म्हणजे कामाच्या ह्याच्यात तुला चांगलं आहे, खरंच चांगलं आहे रोज.
असं काय पण आवाज येणं कंपल्शन आहे.
कंपल्शन नाही, पण तो असा मोठ्याने घ्यायचा असतो दीर्घ श्वास.
हो पण तरी जेवढा येईल तेवढंच.
पण तू ज्या प्रकारे घेतेस तो नॉर्मल श्वास आहे तुझा, तो <laughs> नॉर्मल श्वास वाटतोय तो.
<laughs> नाही नाही.
हो की नाही राहू? नॉर्मल श्वास वाटतोय ना आईचा?
चल काय
नाही? राहू नेहमी आईची बाजू घेणार.
मग दे टाळी.
हा चलो, दीर्घ श्वास. आता बेटर होता. Hold, exhale, release.
बस. हा, असं करत जा रोज, म्हणजे कमी होईल. बस बस, आजच्या दिवस बस झालं एवढं.
मेडिटेशन, शांत बसते जरा.
हां, मेडिटेशन कर. हां हां, शांत बस.
तर आत्ता आमची धमाल मस्ती तुम्ही बघितली असेलच. पुष्कर खरं तर मला सांगत होता की अंकिता दहा मिनटं मेडिटेशन कर, पण ते मेडिटेशन काही झालं नाही आहे. पण छान आमच्या हलक्या फुलक्या गप्पा झाल्यात आणि अशा गप्पासुद्धा होणं खूप गरजेचं असतं आपल्या लाईफ पार्टनरबरोबर किंवा फॅमिली मेंबर्सबरोबर. त्याने सुद्धा छान रिलॅक्स वाटतं, माइंड आपलं शांत होतं. जे जसं मला आत्ता झालं होतं की मला थोडंसं असं कामांचं दडपण आलेलं, पण आमच्या या हलक्या फुलक्या आमच्या या क्वालिटी टाईम जो आम्ही स्पेंड केला आहे त्याने मला आता खूप छान रिलॅक्स वाटतंय. आणि म्हणजे ह्यात मला सांगायचं असं की मेन कम्युनिकेशन असणं खूप गरजेचं आहे. सो कामांचं दडपण कमी झालं आहे, छान मोटिवेट झाली आहे मी. आणि मला असं वाटतं हा जो टाईम आम्ही स्पेंड केला आहे त्याने पुष्करलासुद्धा मोटिवेट पुष्करसुद्धा मोटिवेट झाला असेल, कारण त्याला आता ऑफिसला बसायचं आहे. सो मी सुद्धा आता माझ्या पुढच्या कामांना लागते आहे. आज हा Vlog इथेच थांबवते आहे. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
Someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, I nope.